जन्मभूमीने पावन झालेल्या किल्ले शिवनेरी या ठिकाणाहून पिंपरी पेंढार ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्ते सुरेशदादा दुर्गुडे व सोपानदादा दुर्गुडे यांच्या माध्यमातून या ठिकाणी 2000 घोंगटे आपण या ठिकाणी आपल्या मराठी बांधवांना वाटत आहोत. त्याचप्रमाणे आपल्या ग्रामस्थ पिंपरी पेंढार यांनी गेले 4-5 दिवस आर्थिक सहाय्य अगदी मोलाचे करून त्या ठिकाणी सुद्धा स्वागताला, पाटलांच्या स्वागताला सुद्धा पिंपरीकर होते आणि आज सुद्धा पिंपरीकरांनी भरून दोन दोन गाड्या भरून या ठिकाणी पाणी बॉटल असतील, चिक्की असेल, बिस्किट असतील, हे गोंगटे असतील, हे सर्व सुके खाद्य या ठिकाणी आपल्या मराठी बांधवांना पाठवलंय. मी सर्व ग्रामस्थ पिंपरी पेंढार, शिव जन्मभूमी पिंपरी पेंढार यांच्या मनापासून हार्दिक आभार मानतो. त्यांच्या पुढे नतमस्तक होतो की ज्या ज्या ठिकाणी आम्ही तुम्हाला आव्हान केले त्या त्या ठिकाणी पिंपरीकरांनी आम्हाला लाखो रुपये मदत दिली आणि त्याचा नवा पैसा ना पैसा आम्ही त्या ठिकाणी जनतेच्या कामासाठी लावण्यासाठी वचनबद्ध आहोत. आम्ही कुठल्याही पैशाला कोणत्या नंतर होत नाही. समाजासाठी सर्वतोपरी सर्व आमच्या खिशातून होईल शक्य तेवढे आम्ही मदत करतोय आणि सर्व ग्रामस्थांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आणि हे गोमटे या बांधवांना वाटायला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय मराठा, जय मराठा. बाजूला, हातात द्या, माझ्या हातात द्या. फार नाही भेटणार.
पिंपरी पेंढारच्या ग्रामस्थांनी या ठिकाणी गोमट्याची सोय या ठिकाणी केलेली आहे. लोकसहभागातून या ठिकाणी बिस्किट, पाणी बॉटल असतील, चिक्की असेल व इतरही साहित्य या ठिकाणी वाटप केलेलं आहे. या ठिकाणी लाईन लावून एकदम उत्कृष्ट पद्धतीने मराठा बांधव या ठिकाणी घुमटे घेत आहेत. हे पाहू शकता, पावसाचं सावट या ठिकाणी आहे, परंतु या पावसाच्या सावटमध्ये या ठिकाणी अत्यावश्यक सेवेत जे घोंगटे म्हणजे भिजू नये यासाठी जे घोंगटे वापरले जाते, म्हणजे रेनकोट टाईप या ठिकाणी पिंपरी पेंढारचे ग्रामस्थ शिवजन्मभूमी जुन्नर या ठिकाणावरून आलेले आहेत. साधारणतः 2 ते 2.5 हजार घोंगटे या ठिकाणी वाटणार आहेत. आता आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या संख्येने मराठा बांधव लाईन लावून हे घोंगटे घेण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत. घोंगटे घेण्यासाठी या ठिकाणी हे पाहू शकता आपण, हे पाहू शकता या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी गोमटे देखील गोमटे घेत आहेत. या ठिकाणी गोमटे अत्यंत महत्वाच्या या अत्यावश्यक सेवेतील महत्वाचा भाग म्हणजे हा गोमटे. जुन्नर तालुक्यातील या ठिकाणचे शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. मोठ्या संख्येने गोमटे या ठिकाणी वाटप करत आहेत.
या ठिकाणी पिंपरी पेंढारच्या ग्रामस्थांच्या दमछाक या ठिकाणी मराठा बांधवांच्या या ओढ्या पाण्यात होत आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी मराठा बांधव गोमटे घेण्यासाठी या ठिकाणी उभे आहेत. परंतु या ठिकाणी गोमटे घेण्यासाठी तर मराठा बांधवांची जी लगबग मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी दिसते. पण या मराठा बांधवांच्या या पाण्यातून संरक्षण होण्यासाठी या ठिकाणी नक्कीच गोमट्याचा वापर मोठ्या थाटामाटात या ठिकाणी केला जातो. आपण पाहू शकता या ठिकाणी जुन्नरच्या या CSTच्या भागात या ठिकाणी CST station आहे. CST स्टेशनच्या बाहेर, आझाद मैदानच्या बाहेर या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी घोमटे वाटप देखील केले जाते. या ठिकाणी पाहू शकता एकदम सुंदर असं या ठिकाणचं मराठा बांधव सहकार्य करत आहेत, पोलीस वर्गाला देखील सहकार्य करत आहेत. परंतु या ठिकाणी घुमटे असतील, पाणी बॉटल्स असतील, बऱ्याचपैकी या ठिकाणी आज जेवण देखील ग्रामीण भागातून या ठिकाणी ट्रकच्या ट्रक भरून या ठिकाणी जेवण देखील आलेलं आहे. मराठा बांधवांच्या या सेवेसाठी नक्कीच सदैव तत्पर महाराष्ट्र मराठा बांधव, जे गावाला मराठा बांधव आहेत त्यांनी देखील या ठिकाणी सेवा आपल्या रूपी या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी पाठवलेलं आहे.
अरे लाईनीत थांबलं.
दोन नाही, दोन नाही, दोन नाही, दोन नाही, दोन नाही, दोन नाही, सिंगल लाईन, सिंगल.
पिंपरी पेंढारच्या बांधवांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने बिस्किट वाटप, बिसलरी वाटप, या ठिकाणी रेनकोट वाटप देखील दुर्गुड्यांच्या माध्यमातून जे डोनर आपले सोपानदादा दुर्गुडे त्यांच्या कंपनीने या ठिकाणी रेनकोट वाटप करत आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी पाऊस देखील येतोय. रेनकोटाची या ठिकाणी अत्यंत गरज आहे. या निमित्ताने या ठिकाणी मोठ्या संख्येने रेनकोट घेण्यासाठी या ठिकाणी मोठी गर्दी झालेली आहे. या ठिकाणी गर्दी आता काही मराठा बांधव देखील या ठिकाणी आपल्या या रेनकोट घेण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने आहेत. हे पाहू शकता आपण, पूर्ण या ठिकाणी मराठा बांधव या ठिकाणी रेनकोट घेण्यासाठी या ठिकाणी येत असत. वारंवार या ठिकाणी पावसाची दाट शक्यता आहे. या आझाद मैदानावर मोठ्या संख्येने या ठिकाणी गर्दी पाहायला पाहू शकता आपण. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी या ठिकाणी आहे. आझाद मैदान पूर्ण गच्च या ठिकाणी मराठा बांधवांच्या या योगाने या ठिकाणी भरलेला आहे. गावावरून आता या ठिकाणी लोकांच्या जेवणासाठी मोठ्या संख्येने गावावरून भाकरी असतील, त्यांना जे ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टी या ठिकाणी पुरवल्या जात आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी पाऊस आज कमी प्रमाणात आहे, पण आता देखील या ठिकाणी तुरळक असा पाऊस या ठिकाणी येत आहे. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी मराठा बांधवांचा मोठा संघर्ष या ठिकाणी करावा लागत आहे.